नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत court आणि कोर्टविषयी माहिती किंवा आपले जी कोर्टाविषयी जी आपली तारीख आहे कोणत्या प्रकारामध्ये बघायची, आपल्या मोबाईलमध्ये बघायचे. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरला जायचं आणि सर्च करायचं ई court. E court app जी सेंट्रल गव्हर्नमेंट ॲप आहे त्या ॲपला आपण डाउनलोड करायचं आहे. दोन नंबरचा ॲप आपण डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं आहे काय ते पाहायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर त्याच्यावर क्लिक करून आपण ते ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर ई court ॲप आपल्याला ओपन केल्यानंतर जे दोन नंबरचं ऑप्शन आहे केस स्टेटस, केस स्टेटस म्हणजे आपले प्रकरण तपशील, मराठीमध्ये प्रकरण तपशील, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला राज्य निवडायचं आहे, पुन्हा जिल्हा निवडायचा आहे आणि प्रकरण क्रमांक यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रकरण आपलं कोणत्या प्रकारामध्ये गेले ते आपल्याला पाहू शकतो. सर्वप्रथम असा डॅशबोर्ड ओपन होतो, त्यामध्ये न्यायालय आपल्याला न्यायालय निवडायचं आहे, कोणत्या तालुक्यातलं न्यायालय. न्यायालय निवडल्यानंतर आपल्याला केस प्रकार निवडायचा आहे. केस प्रकार म्हणजे आपलं कोणत्या प्रकारे आहे, दिवाणी दावा आहे, फौजदारी अपील आहे किंवा किरकोळ अर्ज आहे की बँकेसंदर्भात की निवडणुकी संदर्भातले अर्ज आहेत, ह्या संदर्भा संदर्भातले आपण एक करायचे. सर्वप्रथम आपण दिवाणी दावा यावर क्लिक करायचं आहे. दिवाणी दाव्यावर आपण केल्यानंतर आपलं प्रकरण क्रमांक किती आहे, आपल्या प्रकरण क्रमांक दिलेला असतो, तो प्रकरण क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. आता उदाहरणार्थ दोनशे अकरा हा आपला उदाहरणार्थ प्रकरण क्रमांक आणि साल टाकायचे आहे. या साल टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला असं संख्या एक दाखवते. त्यानंतर हा क्लिक केल्यानंतर आपल्या पूर्ण आपले प्रकरण आपल्यासमोर उभं राहते की आपण कोणत्या प्रकारामध्ये केले. त्या पूर्ण ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचे, ॲड केल्यानंतर माझे प्रकरण म्हणून एक ऑप्शन आहे, या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या क्लिक केल्यानंतर आपण जे प्रकरण आहे त्या प्रकरणात ऑप्शन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला हा प्रकार ओपन होतो की आपली तारीख केव्हा आहे, पुढची तारीख केव्हा आहे, की आपण दाखल केव्हा केलं, तर आपला वकील कोण आहे, प्रति वकील कोण आहे, की आपल्या आतापर्यंत दाखल केल्यानंतर कोणत्या प्रकारामध्ये आपण कोणती कोणती सुनावणी झाली आहे, कोणकोणते नोटीस दिलेले आहेत, यामध्ये आपल्याला सर्व प्रकारची माहिती किंवा पुढील जजमेंट किंवा आदेश कोणते आहेत ते पूर्ण हिस्ट्री आपण या ॲपमध्ये पाहू शकतो व पुढील तारीख पाहू शकतो. आणि या पूर्ण तारखेविषयी आपल्याला किंवा मागील विषयी आपल्याला पाहायला मिळते.